तर साईराम मित्रांनो,
आज आपल्याला आपल्याच पालघर जिल्ह्यातील आणि आपल्याच पालघर तालुक्यातील वेऊर गावची पालखी आज हॉल्टवरती <clears throat> वस्तीसाठी एकत्र भेटलेली आहे. तर आपण त्यांच्या अध्यक्षांशी थोडीशी गोष्ट करून घेऊया. तर दादा नमस्कार.
मी अतुल गावंड, माजी नगरसेवक, पालघर नगर परिषद.
तर कसं काय ही संकल्पना आली आणि किती वर्षापासून तुमची पालखी चालू आहे?
आमची पालखी 18 वर्ष पूर्ण होणे. आमच्या पालखीचं रत्नागिरी क्रीडा मंडळ वेऊर, तालुका जिल्हा पालघरमधून आपलं हे 19वं वर्ष आहे. आणि गुढीपाडवा ते रामनवमी दरम्यान आम्ही जेव्हा पालघरमधून निघतो तेव्हा आमच्या जोडीलाच अगदी पामची पालखी आवर्जून आम्हाला सावरखंडच्या जोडीला भेटते आणि त्यांच्या संगीतमय डीजेच्या बरोबर पावलांचे ठेपे अगदी जे फास्ट पडतात त्याचा अनुभव आम्ही स्वतः तुमच्या पामची पालखी उचलून पण घेतले.
असते.
तुमच्या लोकांनी पण आम्हाला अगदी मिळून मिसळून चांगला प्रतिसाद दिलाय आणि चांगल्या एकोप्याने आम्ही पालघरमधून ज्या पालखी येतात, आमचे दांडी म्हणा, घिवली म्हणा किंवा उमरोळी आणि पाम आणि पालघर वेऊरची भंडाराळीतली जी पालखी आहे त्या मागे पुढे चाललेल्या असतात. आणि उत्साह जो असतो तर तरुण मुलांचा उत्साह हा पामच्या मुलांचा मी आज गेली 18 19 वर्ष झाले अनुभवतोय की त्यांच्यामध्ये तरुणाईचा जोश आणि साईबाबांना भक्तिमय सोहळ्यातून शिर्डीकडे पालखीत बसून पादुकांसह तिथे घेऊन जायचं आणि रामनवमीच्या दिवशी तिथे जो उत्साह शिर्डीमधला आहे तो अनुभवायचा, त्याचं एक वेगळं विलक्षण असं एक प्रेम आहे बाबांवरचं, ते सगळ्या भक्तांकडून दिसून येते. तर त्याबद्दल मला सगळ्या पालघरतून निघालेल्या आणि मुंबईमधून निघालेल्या सगळ्या पालख्यांबद्दल अगदी खूप अभिमान आहे आणि तेवढं प्रेम अगदी उफाळून दिसते. त्याबद्दल जरा एकत्र भेटल्यावर इथे विरंगुळा म्हणून सर्व भजन कीर्तन करतात आणि त्यासोबत एकत्र डीजेस बरोबर नृत्य गायन करून एकत्र आपला आनंदोत्सव थकलेला भागल्या सगळ्या पायांना न बघता किंवा उन्हातानाच्या झळा सोसून अगदी विसाव्याच्या क्षणी जेव्हा एकत्र येऊन आनंद घेतात तर तो सोहळा अगदी बघण्यासारखा आणि आनंदमय असतो. खूप बरोबर.
नक्कीच, कारण की आमच्या पालखीला सुद्धा 25 वर्ष झाले, तुमच्या पालखीला सुद्धा 19 वर्ष झाले आणि मला तरी वाटते खूप वर्षानंतर आपण एकत्र वस्तीसाठी आता भेटलो असतील.
नाही नाही, पहिल्यांदाच भेटले.
हो हो.
आपण असतात <clears throat> सावरखंडला जेव्हा असतो तेव्हा एकत्र निघतात, पण भेटण्याचा योग हा पहिल्यांदाच आला. आणि तुमच्या सगळ्या मागच्या फळीने जो संकल्पना मनात ठेवून हा जो पालखीचा सोहळा सुरू केला त्याबद्दल सर्व तुमच्या ग्रामस्थांना, सगळ्या तरुण मुलांना आणि भविष्यातील पिढीला अगदी चालना मिळाली आणि पुढेही मिळेल आणि आमच्याही शुभेच्छा आहेत मनापासून तुम्हाला.
आणि नक्कीच तुम्हाला पण माहिती आहे, साईवारी म्हणजे स्वर्गसुखाचा प्रवास असतो.
खरी गोष्ट.
पण आपल्या परिसरातील किंवा काही लोकांची थिंकिंग अशी असते की साईवारीत काय असते तुमच्या, साई पालखीत तेच जातात ज्यांना कामधंदे नसतात, अशी बोलणारी लोक सुद्धा आहेत. तर त्याबद्दल तुमचं मत काय?
कसं आहे, जगातल्या अनेक अनुभवामधला साईबाबांचा शिर्डीतला जो अनुभव, प्रत्यक्ष पहिल्या फेरीमध्ये जो एखादा भक्त तिथे श्रद्धेने किंवा अंधश्रद्धेने जरी गेला तरी त्याला जो अनुभव येतो, तेव्हा जो भक्त भारतातच नव्हे तर भारतातील म्हणजे जगभरातील अनेक देशांमधून साईबाबांचे भक्त अगदी आतुरतेने शिर्डीकडे येतात, भेट देतात आणि त्यांना जो अनुभव आलेला आहे त्या सगळ्या प्रेमापोटीच ही वारी किंवा आपल्या शिर्डीकडे निघालेल्या पालख्या निघतात. त्यात असं काही कोणाच्याही मनात चुकीची जर संकल्पना येत असेल तर त्यांनी एकदा हा अनुभव घेऊन बघावा आणि मग त्यांचे शिर्डीकडे निघण्याचे जे आपल्या सोबतचे जे अनुभव आहेत ते त्यांना कळतील.
खरोखर नक्कीच, कारण की साई पालखीमध्ये येण्यासाठी कोणत्या डिग्रीची गरज नसते ना कोणत्या तुमचा बँक बॅलन्स किती आहे हे कोणी बघत नाही इकडे येऊन. साई पालखीमध्ये येण्यासाठी साईबाबांवर असलेली तुमची श्रद्धा आणि साईबाबांचा बुलावा याशिवाय तुम्ही साईवारीमध्ये जाऊच शकत नाही, बरोबर की ना?
निश्चित निश्चित निश्चित. जोपर्यंत तुम्हाला साईबाबांकडून बोलावणं येत नाही तोपर्यंत तो योगच जुळून येत नाही आणि जेव्हा योग जुळून येतो निश्चितच मागच्या जन्मीचं काहीतरी ते नातं किंवा प्रेम असतं आणि ते या जन्मात परतफेड करायची म्हणून आपल्याला हा एक योग मिळालेला आहे. जसं की महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठोबा, ज्यांनी द्वारकेहून इथे जेव्हा पुंडलिकाच्या सेवेच्या अनुभव म्हणजे सेवा जी आईवडिलांची केली त्या पुंडलिकाला भेटण्यासाठी स्वतः कृष्ण भगवान विठोबाच्या रूपाने इथे आले आणि त्याचमुळे अख्ख्या महाराष्ट्राला आपण बोलतो की महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूरचे विठोबा का कसे. आता त्याचे अनेक अनुभव आहेत तर मी आता जास्त बोलत नाही, पण तरी सुद्धा तरुण पिढीने याच्यावर अभ्यास करून त्यांनी युट्यूब सर्च करावा, पंढरीची वारी काय असते, आळंदीला ज्ञानोबा आणि तुकाराम महाराजांच्या ज्या पालख्या आषाढी कार्तिकीच्या वारीला निघतात तिथल्या प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांच्या मंदिरावरचा कळस जेव्हा आषाढी कार्तिकीची वारी निघते तेव्हा तो हलतो आणि तो हललेला युट्यूबला किंवा कुठल्याही चॅनलला तुम्ही प्रत्यक्ष लाईव्ह बघू शकता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात, जे कौल असतात, कसं काय जो अनुभव घेतो त्यालाच कळतं, बाकीच्यांना तर ते आपण बोलू शकत नाही, त्याची जी श्रद्धा आहे.
आणि नक्कीच दादा, तुमचं मी एका गोष्टीसाठी कौतुक करेन की मी बऱ्याच पालख्या जातात आपल्या एरियातून म्हणा, मुंबईमधून म्हणा, पालघर जिल्ह्यातून म्हणा, पण अशा खूप साऱ्या पालख्या आहेत ज्याच्यामध्ये महिलांना प्रोत्साहन नसते आणि तुमच्या पालखीमध्ये, इव्हन आमच्या पालखीमध्ये सुद्धा महिलांना प्रोत्साहन मिळत नाही, तर तुमच्या पालखीमध्ये आम्ही आज बघितलं तर खूप मोठ्या संख्येमध्ये महिला आहेत.
बरोबर बरोबर.
तर ते तुमचं मॅनेजमेंट, त्यांना सांभाळणं आणि बऱ्याच काही गोष्टी असतात, तर ते सर्व तुम्ही व्यवस्थितपणे हाताळतात, तर त्यासाठी मला तुमचं कौतुक करावं असं वाटते मनापासून.
धन्यवाद.
नियोजनाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
खरं सांगायचं झालं तर नियोजन आणि संकल्पना ही कोणाच्या हातात नसते. नियोजनासाठी जे कोणी पदयात्रेमध्ये सेवा करतात आणि जे कोणी पदयात्री चालतात ह्यांना सगळं नियंत्रण साईबाबांच्या इच्छेने ऑटोमॅटिक होतं. बाकी सेवा करणारे आणि चालणारे ह्यांनी जो अनुभव घेतलेला असतो, कधी कधी पहाटेच्या वेळेस जेव्हा सगळे भक्तगण चालतात तेव्हा थोड्या अंतरावर चालल्यानंतर त्यांना एक निश्चित एक वेगळा अनुभव येतो. त्यांचे पाय चालत नसतात, पाय चालत असतात पण पाय त्यांना अनुभवतात की ते चालत नसतात, जसे काय हवेत धावत असतात. हा अनुभव पहाटेच्या वेळेस येतो. तेव्हा पालखीच्या सोबत कुठल्याही गावातून निघताना अनेक प्रकारचे प्राणी असतात. म्हणजे त्यांचा लाडका प्राणी कुत्रा हा प्रत्येक गावात आपल्याला पालखीखाली येऊन आपल्याला 2-3 किलोमीटरवर साथ देतो आणि निघून जातो. हे प्रत्यक्ष देवाचं रूप असतं. असं आमच्या पालखीमध्ये एकदा विक्रमगडला सुद्धा असं घडलं होतं की विक्रमगडला एक मोठा बकरा आलेला आणि त्याला बघून अक्षरशः आम्ही घाबरलो का तो पालखी सोबत नाही चालायचा, पालखीच्या खाली चालायचा आणि पालखीच्या समोर कोणालाही उभा करायचा. तो बकरा आमच्या सोबत शिर्डीपर्यंत आला आणि शिर्डीपर्यंत त्याने पालखी सोडलीच नाही. हे आम्ही घेतलेले अनुभव आहेत. त्याच्या सोबत अनेक गावातले कुत्रे आपल्याला सोडला, तुमच्या पालखीत येतात, आमच्या पालखीत. हे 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 अनुभव जो अनुभवतो त्यालाच कळेल. कधी कधी कुठल्याही प्रकारची लोक आपल्यासोबत दुपारच्या किंवा रात्रीच्या भोजनाला येतात आणि सगळ्या पालख्या आपण आनंदाने त्यांना भोजन घालतो. ही सगळी लीला आहे. हे कोणी करत नसतं, हे वरून सगळं नियंत्रण होत असतं. आपण सगळे कठपुतलीसारखे त्याच्यामागे हाताळले जातो. हेच मी तरुण पिढीला सांगेन, त्यांनी मी स्वतःचा अनुभव म्हणून बोलतो.
नक्कीच दादा, तुमच्यासोबत बोलून खूप बरं वाटलं. आणि शिर्डी वही जाते है जिन्हें साई बाबा बुलाते.
साई बाबा.
ओम साई
साईराम.
ओम साईराम.